रिंकू राजगुरू ही मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. सैराट सिनेमामुळे रातोरात स्टार झालेल्या रिंकूचा चाहतावर्ग मोठा आहे. चाहत्यांना भुरळ पाडणारी रिंकू सध्या वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आली आहे. रिंकूचा भाजपा खासदाराच्या लेकासोबत एक फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेला आहे. या फोटोमुळे सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे. रिंकू नुकतीच कोल्हापुरात गेली होती. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या चरणी रिंकू नतमस्तक झाली. रिंकूने यूट्यूबवर कृष्णराज महाडिकसोबत महालक्ष्मीचे दर्शन घेतले. कृष्णराज सोशल मीडियावर अकाउंटवर रिंकूसोबतचा महालक्ष्मी दर्शनाच्या अवतारातील एक फोटो शेअर करण्यात आलेला आहे. या फोटोला आज युथ आयकॉन कृष्णराज महाडिक आणि अभिनेत्री रिंकू राजगुरू यांनी करवीर सुवासिनी श्री महालक्ष्मी देवीचे दर्शन घेतले असं कॅप्शन देण्यात आलं आहे. फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेला आहे. कृष्णराज महाडिकने शेअर केलेल्या या फोटोमुळे चर्चेला उधाळा आला आहे. रिंकू आणि कृष्णराजला एकत्र पाहून चाहत्यांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. या फोटोवर अनेकांनी कमेंटही केल्या आहेत. महाडिकची तिसरी सून, जोडी खूप छान दिसते, हा फोटो साहेबांना किंवा आईंना पाठवा, महाडिक साहेबांनी बोललेलं लगेच मनावर घेतलं, मला वाटलं ठरलं की काय, अशा अनेक कमेंट चाहत्यांनी केल्या आहेत. कृष्णराज महाडिक हा भाजप खासदार धनंजय महाडिक यांचा मुलगा आहे. कृष्णराज हा सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असल्याचं दिसतं. त्याचं स्वतःचं यूट्यूब चॅनलही आहे. याशिवाय तो फॉर्म्युला कार रेसरही आहे. अनेक उपक्रमांमधून कृष्णराज सार्वजनिक कार्यात हातभार लावत असतो. यंदाच्या विधानसभा निवडणुकीसाठीही तो उत्सुक असल्याच्या चर्चा होत आहे. तर तुम्हाला रिंकू राजगुरू आणि कृष्णराज यांची जोडी आवडते का हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रिंकू राजगुरू हिचे कोणते कोणते चित्रपट तुम्ही पाहिले आहे हेही कमेंटमध्ये सांगा आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.